चिखलीत जागतिक फोटोग्राफी दिनानिमित्त कॅमेरा पालखीचे आयोजन. चिखली प्रतिनिधी. जागतिक फोटोग्राफी दिनानिमित्त चिखली तालुका फोटोग्राफी असोसिएशनतर्फे एक आगळा वेगळा प्रेरणादायी उपक्रम घेण्यात आला. या विशेष उपक्रमात कॅमेरा पालखी काढण्यात आली. या अनोख्या पालखीतून कॅमेराचे महत्त्व, छायाचित्रण कला व समाजातील छायाचित्रकारांचे योगदान याबाबत जनजागृती करण्यात आली. कार्यक्रमात असंख्य छायाचित्रकार, कला रसिक व नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या अनोख्या उपक्रमामुळे फोटोग्राफी ही केवळ एक कला नसून समाजाशी नाते सांगणारी एक जीवनशैली असल्याचा संदेश पोहोचवला. क्षण टिप्पा, आठवणी जपा आणि कला जगा या घोषवाक्याने सजलेला हा उपक्रम सर्वांच्या मनात कायमस्वरूपी ठसा उमटून गेला. Press Report News साठी संपादक सोहेल शेख, चिखली.